नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील तुरीचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या आयकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज लाईव्ह दर बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मंग वाया घालवता वळ या आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे अकोला आवक आहे दोनशे चौऱ्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे नव्वद कमीत कमी दर आहे सहा हजार तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे पंधरा पुढील बाजार समिती आहे अमरावती आवक आहे सहाशे चार क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पन्नास पुढील बाजार समिती आहे नागपूर आवक आहे साठ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार पाचशे पंचेचाळीस कमीत कमी दर आहे सहा हजार एकशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे सेहेचाळीस पुढील बाजार समिती आहे जालना अवक आहे सेहेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे पंचवीस कमीत कमी दर आहे सहा हजार शंभर तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद